नेपाळसारखं राज्य हे सुद्धा आता भारतातला चॅलेंज करायला लागलेलं अशी असणारी परिस्थिती आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी असणारा मी सगळ्यात स्ट्रॉंग नेता आहे आणि अत्यंत कुशलीने नॅशनल इंटिग्रेशन आणि देशाची सुरक्षितता ही पूर्णपणे मी करू शकतो अशा रीतीने त्यांनी वक्तव्य त्यावेळेस केलं आहे. परंतु त्यांच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्या फॉरेन पॉलिसीचा आढावा घेतला, परदेशी धोरणाचा आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येते की त्यांनी सामान्य माणसाचा धोरणात्मक फॉरेन पॉलिसी केलेली नाही, तर त्यांनी ज्याला इलियट रूम फॉरेन पॉलिसी म्हणतात अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला असताना त्या ठिकाणी केलेला आहे. लेटेस्ट प्रश्न जो आहे त्याच्यामधला <clears throat> चायनाच्या असणाऱ्या सगळ्यात मोठ्या ॲक्टिव्हिटीज हे शाकगाम व्हॅलीजमध्ये की जे पाक ऑक्युपाईड एरिया आहे अशा ठिकाणी त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि आजच आपण असणारा राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर आहे यांचं स्टेटमेंट आपण ऐकलेलं आहे की त्यांनी असताना म्हटलं की त्या ठिकाणची लोकं भारतामध्ये यायला तयार आहेत असं स्टेटमेंट केलेलं आहे. हे प्रचंड मोठं असणारं फसवं स्टेटमेंट आहे. सियाचीनच्या लागून असणारा हा जो सागगामचा जो एरिया आहे त्या एरियामधनं फार मोठ्या प्रमाणात भारताच्या विरोधातल्या ॲक्टिव्हिटीज सुरुवात झालेल्या आहेत आणि त्या लोकांसमोर येऊ नयेत म्हणून आज असणारं खोटं विधान डिफेन्स मिनिस्टरनी केले अशी असणारी परिस्थिती आहे. भारताचा जो दबदबा होता एकंदरीत फॉरेन पॉलिसीच्या निमित्ताने किंवा पर पर परदेशाच्या संदर्भातला तो आपल्याला आत्ता असताना दिसतोय की नेपाळसारखं राज्य हे सुद्धा आता भारतातला चॅलेंज करायला लागलेलं अशी असणारी परिस्थिती आहे. नेपाळची नवीन शंभर रुपयाची जी नोट आलेली आहे त्या शंभर रुपयाच्या नोटमध्ये उत्तराखंडमधला पितोरगा डिस्ट्रिक्ट जो आहे त्या पितोरगा डिस्ट्रिक्टमधला तीन टेरिटरीज त्यांनी आपल्या म्हणून त्या ठिकाणी दाखवलेले आहेत.
लिपुलेख म्हणून असणारा पहिला भाग, कालापानी म्हणून असणारा दुसरा भाग आणि लिम्पी यादूर म्हणून असणारा हा तिसरा भाग, जो आत्तापर्यंत उत्तराखंडच्या पिथोरगड डिस्ट्रिक्टचा भाग म्हणून भारताकडे होता, तो आता नेपाळने त्यांच्या नोटावरती त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि चौकशी केली असताना असं दिसते त्या ठिकाणी की सध्याचे नेपाळचे जे प्राईम मिनिस्टर आहेत त्यांनी कॅबिनेट डिसिजन घेऊन हे तीन भाग आपल्या नोटांवरती छापायचं असं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ही एक परिस्थिती आहे. दुसरा भाग त्याच्यामधला आहे की मध्यंतरी मालदीवसारख्या राज्यांबरोबर पर्सनल ट्वीट झाल्यामुळे यांनी टुरिझम इंडस्ट्री तिथली पूर्णपणे बंद केली, मदत जी आहे ती असताना बंद केली. आमच्या माहितीप्रमाणे सातशे आर्मी ऑफिसर्स हे मालदीव्समध्ये होते, तिथे असणारा एअरक्राफ्ट सुद्धा त्या ठिकाणी होते आणि काही ॲम्युनेशन सुद्धा होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून चाच्यांना जे सी चाचे जे आहेत <clears throat> त्यांच्या विरोधात आपण असणारा कारवाई करू शकतो अशी परिस्थिती त्या ठिकाणची होती. पण मालदीवच्या विरोधातली भूमिका भारताने घेतल्यानंतर तिथले आमच्या माहितीप्रमाणे कमीत कमी अडीचशे आर्मी ऑफिसर्स परत पाठवलेले आहेत. उरलेल्यांना घेऊन जा म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सरकारकडून आम्ही असणारा स्टेटमेंट त्या ठिकाणी अपेक्षा करत आहोत की मालदीव्स हे असणारं भारताच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं बेट असं त्या ठिकाणचं आहे. मालदीव्सच्या बाजूला असणारं दिओग्रासा नावाचं असणारं बेट होतं की जे आपण इंग्लंडला दिलं, इंग्लंडनी ते असणारं यू एसला दिलं आणि यू एसच्या माध्यमातून आपण ते वापरतो अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा ह्या दिओग्रासा बेस जो आहे त्याच्यावरती काय परिणाम होणार याचा असणारा खुलासा सरकारने केला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे त्या ठिकाणी. आणि उद्याची सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून मालदीव्समधले सगळे आर्मी ऑफिसर्स आणि एअरक्राफ्ट परत आल्यानंतर तुम्ही सी चाचांकडून भारताला वाचवणार कसं, हा त्याच्यातला एक भाग आपण त्या ठिकाणी बघतोय. दुसरा, ह्या सरकारचं जे फेल्युअर आहे अफगाणिस्तान हे तालिबान हे ॲडमिनिस्ट्रेट करतात आहेत. बांगलादेश बरोबरचे आपले असणारे संबंध पुन्हा बिघडायला लागलेत अशी परिस्थिती आहे. श्रीलंका आणि पाकिस्तान, पाकिस्तान तर अगोदरच चायनाच्या ताब्यामध्ये गेले अशी परिस्थिती आहे. श्रीलंका ही चायनाच्या ताब्यात जाण्याच्या वाटेवरती आहे असं आपल्याला एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय. भूतान हा एकच प्रदेश असा आहे की जो आपल्याबरोबर आत्ता तरी राहिलेला त्या ठिकाणी दिसतोय. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये श्रीलंका असेल किंवा बांगलादेश असेल याच्याबरोबरचे आपले संबंध अत्यंत चांगले होते. नेपाळ बरोबरही आपले संबंध त्या चांगले होते, परंतु आता आपले संबंध ह्या सगळ्यांशी बिघडलेत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे भारत नेबर्स जर आपण बघितलं, शेजारी आपण असताना बघितलं तर शेजारी सगळेच आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि आयसोलेट झालेला आहोत अशी असणारी परिस्थिती आहे. हे आयसोलेशन जे आहे, हे आयसोलेशन जर युनायटेड स्टेट्सचे प्रेसिडेंट जो बायडन आहे यांचा शब्द जर वाय वापरला तर झेनोफोबिया यांनी ह्या सरकारला त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे रिलिजियस गव्हर्नमेंट आणि रिलिजियस गव्हर्नमेंटचं फॅनॅटिझम हा जो त्याच्यातला भाग आहे की ज्याला झेनोफोबिया म्हणतात, तो असल्यामुळे भारत हळूहळू आयसोलेट होत चालला <clears throat> अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये जे मोठे राष्ट्र आहेत, ऑस्ट्रेलियासारखा असेल, यू एस सारखा असेल किंवा इंग्लंडसारखे राज्य असतील किंवा जर्मनी असेल, फ्रान्स असेल, हे सगळे आता आपल्याबरोबर जे जिव्हाळ्याने वागत होते त्यांनी आता डिस्टन्स ठेवायला सुरुवात केलेली आहे. आणि डिस्टन्स एकाच कारणामुळे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ती म्हणजे त्यांना असं वाटतंय की आपली भूमी, आपलं सॉईल हे इथलं इंटेलिजन्स डिपार्टमेंट वापरतंय का, आणि जे असणाऱ्या काही जणांना त्यांच्या नागरिकांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत, भारताच्या विरोधात भूमिका घेत होते याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांना असताना गोळ्या घालण्यात आल्या, त्याच्यामध्ये या सरकारचा हात आहे का याच्याबद्दलची असणारी शंका त्या ठिकाणी यायला लागली आहे. आणि म्हणून हे सगळे गव्हर्नमेंट या ठिकाणी डिस्टन्स ठेवतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचा लेटेस्ट परिणाम आपण असणारा या ठिकाणी बघितला तर या सरकारला जे एन आर आयज आहेत की नॉन रेसिडेंट इंडियन्स जे आहेत, हे जे मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत होते तो आज पाठिंबा त्या ठिकाणी नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस आपण असणारा आत्ता जे तेल आहे हे फक्त रशियाकडूनच आपण असणारं त्या ठिकाणी विकत घेतोय. दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या संदर्भातलं जी न्यूट्रलिटी आपली असणारी भूमिका होती ती न्यूट्रलिटीची भूमिका नरेंद्र मोदी आणि आर एस एस या दोघांनी कॉम्प्रोमाइज केली आणि कॉम्प्रोमाइज केल्यामुळे जे मिडल ईस्ट आहेत या मिडल ईस्टचे नेशन्स हे सुद्धा आता एक अंतर ठेवून त्या ठिकाणी वागायला लागलेत अशी परिस्थिती आहे. कुवेटमध्ये आणि दुबईमध्ये भारतीयांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. तिथे आता हळूहळू ही भूमिका घ्यायला लागलेले आहेत की एका राष्ट्राचे किती लोक आपल्याकडे असावेत याच्या संदर्भातला कायदा करावा अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी असं म्हणेन की दुबई आणि कुवेट या दोन्ही राज्यांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिक त्या ठिकाणी कामकाज करतात आणि हे सरकार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा कंटिन्यू झालं तर आम्हाला भीती आहे की ती रा राज्य जे आहेत ते मायग्रेट पॉप्युलेशन कंट्रोल करण्याच्या नावाखाली स्वतःच्या राज्यांमध्ये देशांमध्ये असा कायदा त्या ठिकाणी करतील आणि एका राज एका देशाचे किती लोक आपल्या देशामध्ये असले पाहिजेत याचा रेशिओ जर त्यांनी ले डाऊन केला तर तो रेशिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिकांना त्या ठिकाणी बसणार आहे. आणि म्हणून या संदर्भातला असणारं मिडल क्लास जो आहे त्या मिडल क्लासनी मला वाटतं याच्यावरती विचार केला पाहिजे आणि विचार करून असणारा पुन्हा हे सरकार कंटिन्यू करावं का हा मला वाटतं उत्तर त्यांना या मत ह्या इलेक्शनमध्ये द्यावं लागेल. नाही तर आम्ही असणारं जे पाहतो आहोत ते म्हणजे भारताचं आयसोलेशन इंटरनॅशनली व्हायला लागले अशी परिस्थिती आहे. आपण आता विचारा.